कोल्हापूर शहरातून चौदावर्षीय दोन मुलांचे अपहरण. कोल्हापूर शहरातून चौदावर्षीय दोन मुलांचे अपहरण झालंय. याबाबत राजारामपुरी व जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली आहे. मंगळवार पेठेतील डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन निरीक्षण बालगृहातील शाळकरी मुलांचे अज्ञाताने अपहरण केल्याची फिर्याद स्वप्नील विष्णू शेटे, वयवर्ष चाळीस, राहणार मिरजकर तिकटी यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दिली आहे. संबंधित मुलगा शुक्रवारी सकाळी सव्वा सात वाजता पेटाळा परिसरातील शाळेत गेला, त्यानंतर तो परत आला नाही. त्याचे अपहरण केल्याचा संशय शेटे यांनी व्यक्त केला. अंगाने मजबूत, रंग गोरा, उंची पाच फूट सहा इंच, केस काळे बारीक, पाठीवर जुन्या जखमेचा व्रण, डाव्या दंडावर तीळ, अंगात निळा चौकडा शर्ट आणि निळ्या रंगाची पॅन्ट, पाठीवर शाळेची बॅग असं त्यांचं वर्णन आहे. संबंधित वर्णनाचा मुलगा कोणाला आढळल्यास जुना राजवाडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे यांनी केलं आहे. राजारामपुरी अकरावी गल्ली रेणुका मंदिर परिसरातून एका परप्रांतीय अल्पवयीन मुलाचे राहत्या घरातून अपहरण करण्यात आल्याची तक्रार त्याचा भाऊ शिशुपाल सिंह बघेल यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली. चौदा जूनला रात्री अकराच्या सुमारास अज्ञाताने फूस लावून अपहरण केल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. तो रंगाने सावळा असून अंगाने सडपातळ आहे. त्याची उंची चार फूट असून तो अडखळत बोलतो. अंगात निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, आकाशी रंगाचा शर्ट, निळ्या रंगाचे स्पोर्ट शूज असं वर्णन आहे. या वर्णनाची व्यक्ती आढळल्यास राजारामपुरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन केले.